धुळे महानगरपालिकेत घंटागाडीवर कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत असणारा विक्की मोरे व त्यांच्यासोबत असणारा भैया बेडसे हे दोघा व्यक्तींवर धुळ्यातील फाशीपूल चौकात काही अज्ञात व्यक्तींकडून भ्याड हल्ला करण्यात आला आहे. यात दोघेही कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच महानगरपालिकेत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी एकजूट दाखवत हल्लेखोरांचा निषेध व्यक्त करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं आहे. विक्की मोरे व त्याच्यासोबत काम करणारा कर्मचारी हे दोघे जण गाडी वजन करत असताना काही अज्ञात मुलांनी धारदार शस्त्रानं वार करत मारहाण केले असल्याचं कंत्राटी कर्मचारी विक्की मोरे यांनी सांगितलं आहे.
कामाला आहे 17 नंबर वार्डमध्ये. गाडी खाली करायला गेलो होतो. गाडी खाली करून वापस आलो. तिथं आमचे सुपरवायझर थांबले होते, पंकज भाऊ नटावडे म्हणून. तर ते थांबले होते. मी त्यांच्याजवळ गेलो. तिथं तो एक भाऊ होता, त्यांनी मला लगेच धारदार शस्त्राने वार केला होता. बाहेर उतरल्यानंतर मला धारदार शस्त्राने वार केला. त्याच्यासोबत दोन तीन जण होते, त्यांनी दगड दगड पण मारले होते.
कशाबद्दल तुला वार केला तो?
ते काही सांगू नाही शकत मी.
प्रवक्त्याच्या नात्याने मी आज इथं जमलेल्या माझ्या मित्रावर झालेला भ्याड हल्ला, या हल्ल्याच्या निषेधात आम्ही इथं आंदोलन करण्याच्या इच्छेत आहे. पण आमच्यावर झालेला हा जो हल्ला आहे, जर कोणी जर असा आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करत असेल आणि आम्हाला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला बिलकुल तयार आहे. आणि आमच्यावर हा झालेला हल्ला ज्या गुन्हेगारांनी केला आहे त्या गुन्हेगारावर जर हे गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जन आंदोलन वापस करू आणि पूर्ण धुळे शहराला आम्ही वेठीस धरणार नाही, पण पूर्ण धुळे शहरावरती गाड्या बंद राहतील हे आम्ही संदेश देतो. काय नाव त्या पोराचं?
हा, बोला.
फाशीपूल चौकात ही आपली गाडी घंटा गाडी खाली करून येताना त्या घंटा गाडीवर सुपरवायझरनी जेव्हा त्याला विचारलं ते तुझ्या गाडीचं वजन काय आलं भाऊ, तर हिने अमकं अमकं सांगितलं. तर त्याच्यावरती एक काय नाव ते? ट्रॅक्टरचा कर्मचारी आला ना, काय त्याचं नाव? सूरज धुडके,
सागर धुळकर,
सागर धुडकर
आणि कल्पेश चव्हाण.
कल्पेश चव्हाण. हा हा जो तीन जण हे आले मारेकरी आणि त्यांनी त्या आमच्या ड्रायव्हरवर घंटागाडीच्या ड्रायव्हर हमला केला, दगडफेक केली आणि त्याला चॉपरनी मारले, तर असे यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
अशा अज्ञात तीन जण आणखी.
या हल्ल्यात विकी मोरे हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्या डोळ्यालाही मोठी दुखापत झाली आहे. तात्काळ शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आले असून या घटनेचा निषेध व्यक्त करीत या हल्लेखोरांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणीही या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर एकंदरीतच या घटनेमुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.